मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आता पश्चिम महाराष्ट्रातून मोठा धक्का बसण्याची चिन्ह दिसतायत आणि हा धक्का कुणाला बसणार तर थेट सांगायचं झालं तर Sharad Pawar गटाला. किंबहुना ज्या भागाला शरद पवारांचा बालेकिल्ला मानलं जायचं तिथूनच आता माजी मंत्री, आमदार आणि वरिष्ठ नेते एक एक करून दुसऱ्या पक्षांकडे वळतायत. यामुळे प्रश्न उभा राहतोय की खरंच पश्चिम महाराष्ट्रात पवारांचा गड ढासळत चाललाय का? कोण कोण गळाला लागतंय आणि या बदलत्या समीकरणांचा फायदा कोणाला होणार? सविस्तर पाहूयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, सुरुवातीलाच पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास बघितला तर इथे Sharad Pawar म्हणजेच निर्विवाद सत्ता असंच समीकरण प्रत्यक्षात उतरायचं. सहकार संघ, साखर कारखाने, जिल्हा बँका, शेतकरी चळवळी या सगळ्या ताकदीच्या आधारावर त्यांनी दशकानुदशक या भागात स्वतःचा एक बालेकिल्ला उभारला. पण यंदाच्या विधानसभा निकालानं पहिल्यांदाच हा बालेकिल्ला हादरल्याचं चित्र दिसतंय. कधी नव्हे ते महायुतीला पश्चिम महाराष्ट्रात तब्बल सेहेचाळीस जागा मिळाल्या. भाजपानं चोवीस, AjitPawar गटानं अकरा, शिंदे गटानं सात एवढं मोठं यश मिळवलं. तर शरद पवारांच्या गटाला फक्त सात जागा. सातारा कोल्हापूर सारख्या गडात तर एकही जागा नाही. म्हणजे पवारांचं पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आपली माती हे समीकरण अक्षरशः कोसळल्यासारखं झालंय. आता या ढासळलेल्या पायाभरणीतूनच एक एक नेते गळाला लागतायत. करमाळा, सोलापूर, जळगाव आणि पुणे जिल्ह्यातील नेत्यांच्या आगामी निर्णयांवर सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता कोण पक्ष सोडणार आणि कोण सत्ताधारी गटाकडे वळणार हे अजून निश्चित नाही, पण वरिष्ठ नेते कामाला लागल्याचं दिसून येत आहे. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये कोणाचा फायदा होणार आणि कोणाला स्थानिक स्वराज्य संस्था जड जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरतं. आता सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचे आमदार राजू खरे यापूर्वीच शिंदे गटात गेलेत. आता करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील देखील शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा जोर धरतीये. पाटील हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांच्या शिंदे गटाच्या मेळाव्याला हजेरी लावल्यामुळं पवार गटात खळबळ उडाली आहे. त्यांनी जाहीर केलं की येत्या निवडणुका एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवतील, कोणत्याही गटाचा विचार न करता. त्यामुळं महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं गणित बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाटलांसारख्या नेत्यांचा गटबाजीमध्ये सहभाग म्हणजे भाजप आणि शिंदे गटाला स्थानिक पातळीवर मोठा फायदा मिळू शकतो. पुण्यातील परिस्थितीही रंजक आहे. वडगाव शेरीचे बापू पठारे हे Sharad Pawar गटाचे एकमेव आमदार आहेत, पण त्यांच्या चिरंजीवांचा भाजपमध्ये प्रवेश चर्चेत आहे.
जर त्यांना प्रभागांमध्ये उमेदवारी मिळाली तर ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. यामुळे पुण्यात ही महापालिका गणित बदलू शकतं. दुसरं म्हणजे सिंदखेड राजा मतदारसंघातील डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून तब्बल पाच वेळा विजयी झालेले नेते. दोन हजार चोवीस मध्ये Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवली, परंतु AjitPawar गटाच्या नवख्या उमेदवारानं म्हणजे कायंदे यांनी त्यांचा पराभव केला. आता ते पुन्हा AjitPawar गटाकडे वळण्याची शक्यता आहे. याचवेळी इंदापूरचे हर्षवर्धन पाटील हे नाव आपण विसरूच शकत नाही. एकेकाळी भाजपसोबत राजकीय जवळीक, मग शरद पवारांकडून निवडणूक आणि पराभव. पण भाजपमध्ये राहिले असते तर मंत्रिपद मिळालं असतं हे फडणवीसांनी स्पष्टच सांगितलं होतं. पण तिकिटाच्या लालसेपोटी त्यांनी त्यावेळी फडणवीसांना हलक्यात घेतलं. आता झालं काय की भरणे यशस्वी होऊन मंत्री झालेत, त्यामुळे हर्षवर्धन पाटलांसाठी ती खंत अजून जिवंत आहे, कारण इंदापूरमध्ये त्यांना फारसा वाव राहिलेला नाही. त्यामुळे भवितव्यासाठी घरवापसी म्हणजे पुन्हा भाजपकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व हालचालींमुळे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांचा गड ढासळतोय. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये समन्वय कमी, भाजप शिंदे गटाची रणनीती आणि पाटलांसारख्या नेत्यांच्या हालचाली हे सर्व मिळून पवारांच्या वर्चस्वाला धक्का देत आहेत. बरं, शिंदे गटाच्या मेळाव्याला NarayanPatil यांनी फक्त हजेरी लावली नाही, तर एक स्पष्ट राजकीय संदेश दिला की आता सत्ता आणि स्थानिक प्रभाव महत्वाचे, जुनी नाती बाजूला ठेवलीत. या वक्तव्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील इतर आमदार, माजी मंत्री आणि स्थानिक नेतेही प्रभावित होऊ शकतात. करमाळा, सोलापूर, पुणे जिल्ह्यातील महापालिका निवडणुकीत भाजपसह महायुतीला मोठा फायदा होईल. तसंच पाटील यांच्या हालचालींमुळे स्थानिक प्रभागांवर, सहकारी संस्था आणि मतदारांवर थेट परिणाम होईल. यामुळे शरद पवारांचा गट केवळ विधानसभा पातळीवरच नाही तर स्थानिक पातळीवरही ढासळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. किंबहुना हे सगळं समीकरण एकत्र घेतलं तर चित्र असं आहे की AjitPawar गट आणि शिंदे गट एकत्र भाजपसोबत उभा राहिला तर पश्चिम महाराष्ट्रात पवारांचं उरलेलं वर्चस्वही धोक्यात आलंय. महाविकास आघाडीची ढासळलेली एकजूट, जागा वाटपावरून झालेल्या कुरबुरी आणि मतदारांशी जमलेला दुरावा या सगळ्यांचा थेट फटका Sharad Pawar गटाला बसलाय. एकंदरीतच पश्चिम महाराष्ट्र जिथे पवारांचा गड मानला जायचा तिथं आता विश्वासू नेते एक एक करून दुसऱ्या छत्राखाली जात आहेत. NarayanPatil यांच्यासारख्या नेत्यांच्या हालचालींमुळे महापालिका, ग्रामपंचायत आणि आगामी विधानसभा निवडणुकींचं समीकरण बदललेलं आहे. पवारांचा गड पुन्हा कसा उभा राहील, AjitPawar आणि शिंदे गटाची रणनीती काय ठरेल आणि भाजपला मिळालेली संधी ते कितपत उपयोगात आणतील, ही सगळी उत्तरं पुढच्या काही महिन्यात स्पष्ट होतीलच. परंतु एक गोष्ट नक्की आहे की पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण आता स्थिर राहणार नाही आणि प्रत्येक निर्णय, प्रत्येक हालचाल भविष्यातील महत्वाची खेळी ठरणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, Sharad Pawar ही गळती रोखण्यास पुन्हा ऍक्टिव्ह होणार आहेत का? कमेंटमधून नक्की सांगा.
बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.